मॉर्निंग बाय मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात भाई. आमची मॅडम काय सकाळी सकाळी करायली की भाई. टिंग टिंग. क्या बना रही भाई तू? हा, काय बनवली? हा, काय?
उसळ.
उसळ. उपवास कोणाला आहे? आणि आपल्याला आपले अपने को क्या कर रही? शिळच का कालचं? हा, नेहमीप्रमाणे शिळच का आपलं? हे मम्मी, अरे ब्रो, क्या कर रही भाई तू बालों को?
निघालतो.
हम्म?
निघालाय आता जायचं.
आपल्या गावात जायचं. किती वाजता?
12, 12:30.
12:30 जायचं ना?
आता जन्म आहे.
आपण सगळे तयारी करून जाऊ आहे की नाही?
हो, सगळं सोबत होतं.
हां, सगळी तयारी करून जाऊ मस्त खतरनाक.
हो.
पोफायला चाललो भाई आपलं पोफायला. 2 दिवस तिकडच ना मग, आज उद्या. आज पण मुक्कामी तिकडच, उद्या पण मुक्काम तिकडच, परवा घरी येईल ना आपण.
3 दिवस.
आज वार कोणता आहे वा? थांबा मित्रांनो एक मिनिट. गुरुवार. आज तिकडच मुक्काम, उद्या तिकडच मुक्काम, शनिवारी शनिवारी घरी ना आम्ही.
उद्या भारूड काय?
आज गुरुवार आहे ना, उद्या आम्हाला भारूड करायचं. तर आज आम्ही त्या तिथले नाही का महाराज वगैरे ते तबला वाजवणारे,
अरे तसं, कशाला नाही?
त्यांना आपण असं बोलतो ना, आहे की नाही? म्हणजे कुठं काय बा तुमचं कसं काय बघू तर ते काय म्हणतात ते. तू त्यांना विचारलं की नाही करायचं की नाही म्हणून?
मी काय, तू ठाकरे पण दररोज कर माय, रोज रोज कर माय ते.
ठाकरे काकाला भेटले का?
हो काका दररोज काऊन नाही झालं बाळा, काऊन नाही आलं म्हणजे भैया काऊन नाही आला.
ते एक ते एक दिवशी ते म्हणून जाते म्हणून माहोल करून असं कोण नाही म्हणले मग.
रोज नाही.
<laughs> चल जाऊ दे, जाऊ तो आज सगळी तयारी करतो पाहिजे 2 दिवसासाठी काय.
काकाला बोल, ठाकरे काकाला बोल.
आलोक भाई को मिलेंगे अपने को भाई को, है की नहीं?
आलो भाई दररोज जाते तीन टाइम तिथं.
हाँ.
हा मग.
हो का?
सकाळी नाश्ता वाटायला जाते.
बापरे.
हा, संध्याकाळी हॉस्पिटल जाते, संध्याकाळी जेवायला जाते सगळ्याच्या घरी मस्त सगळ्या ते वाढणं म्हणजे सगळं मदत करते, आलोक नाही करते.
थांब, आलोकला फोन करतो एक मिनिट हा.
आपलं
काय केलं आमच्या घरी? हे तर आयटम दोन कालचेच आहे. हे उसळ मम्मीसाठी केलं भाई. हे उसळ लय मस्त लागते भाई. हे आमच्यासाठी भाई कुटके आणि काही नाही बस. ब्रो घे चल, जेवण करू पटकन आणि पोफायला जायची तयारी करू ते छानपैकी भाई. वा वा वा. को एक बार झाली आमची सगळ्यांची तयारी झाली. आता इसको एक बार छोड़ के आता भाई घर पे. ये देखो कितनी खुश लग रही भाई जाने की घर को जा रहे तो भाई कितना खुश लग रही. देखो ना भाई, देखो भाई, देखो रे भाई, देखो ना. <laughs> देखो गाइस, देखो गाइस. लाईक शेअर कमेंट म्हणशील तर जाऊ पटकन म्हणतो नाही म्हण पहिले. मग जाय बा, मग 5 मिनिट थांब. मग म्हणलंच तर मी थांबत नाही बाय. जाय, पहिले म्हणा लागते बाय, पहिले म्हण, पहिले म्हण ब्रो. थांब एक मिनिट थांब. पहिले म्हण, म्हण ना, पहिले म्हण पहिले.
मी म्हणत नाही.
नाही नाही, पहिले म्हणा लागते भाई.
इथं काय झालं की?
ते जाऊ दे, काय होते, पहिले म्हण लाईक शेअर कमेंट म्हण.
चला पटकन, उशीर व्हायला तुम्हाला.
तुला कुठं घरी जाऊन काय काय, तुला काहीच काम नाही घरी. हो नाही, रील नाही रे, ब्लॉग बनवायला मी. म्हण पहिले तर लाईक शेअर कमेंट.
नाही, चला बरं पटकन.
नाही नाही, पहिले आ परेशान नाही करायला तू, लाईक शेअर कमेंट नाही करायली असं म्हणून झाले ते. म्हण चल. <laughs> नाही, पहिले म्हण, पहिले म्हण.
चला ना.
अ मग चालली बाई पाहिजे. <laughs> पहिले म्हण बाई, मी तोपर्यंत गाडी, बरं गाडी बसल्या म्हणता का मग? पाय ती म्हणायली बाई, तुला काय पहिले म्हणोस तर मी काही निघणार नाही भाई. गाडी तर माझ्या हातात आहे भाई, तू पायी पायी जाणार नाही भाई. हां नाही रे, तू जाय ना, तो काम करणार आहे तू. <laughs> कुठं जाता नाही मला सांगायला भाई. हां तर चल म्हण. बसायच्या अगोदर म्हणा लागते भाई तुला भाई, ते अनिवार्य आहे माहिती आहे का?
का जाणीव आहे.
हां, अनिवार्य म्हणजे कंपल्सरी भाई.
हो, माहित आहे ते आम्हाला.
हां, म्हण पहिले चल. हं? काय कसं बस बस बसून म्हण आता म्हण.
जाऊन बसू दे.
हं?
चला ना, चला, उशीर व्हायला.
नाही.
तुम्हाला उशीर व्हायला, मला काही नाही.
पहिले म्हण. नाही हो, पहिले म्हण मग चल म्हण. लाईक लाईक शेअर सबस्क्राईब म्हण पहिले.
चला ना.
लाईक शेअर सबस्क्राईब म्हण.
मी म्हणत तुम्ही म्हणत नाही ना.
नाही, तू म्हण भाई, तू म्हण.
चला चला.
नाही, मी ते मी मो कट करतो, तोच टाकतो फक्त. <laughs> म्हण चल.
चला ना, चला ना, उशीर व्हायला ना.
म्हण ना मग, एवढं हे करस तर भाव.
हा, लाईक शेअर सबस्क्राईब.
झाली आमची चायाची तयारी पोफाळीला. तुझी थैली कोणती आहे? एवढी मोठी थैली घेतली होती भाई. मम्मीची थैली बघा बा, केवढी मोठी आहे. एवढी मोठी थैली ब्रो. एवढं का काय गावभर सामान घेतलं का त्या महिन्याभराचं?
अरे गावाला जायचं, कुंकाला जायचं, लग्नाला जायचं, खूप काम आहे बाबा. आहे.
आपली बॅग कुठे गेली? माझी बॅग कुठे आहे?
हे टाक. सगळं टाकलं का बघ.
माझी एवढीशी बॅग आहे भाई. चला निघू तर आपण डायरेक्ट तिकडे आता.
खिडकी लाव.
खिडकी अजून मस्त हवा लागते खेळली. डायरेक्ट पोफाळी भाई, डायरेक्ट पोफाळी. अरे भाई चला निघलो आता आम्ही दोघं जण पोफाळीसाठी. गाडी गेट लगा भाई, ही गाडी आली रे भाई. आमची शिबी कोणती शिबी बोक्या वाटते भाई. ए बोक्या दूर थांब रे. चुरू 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 हाय कर चुरू, हाय कर ना, हाय असं असं. अबे अबे श्यामा बी आहे इथं भाई. श्यामा इकडे. श्यामा ब्रो आगे वाली नको, खाली बस, खाली बस. मॅड 10 एक द्या. श्यामासाठी बिस्किटचा पुढं आणला भाई. श्यामा कुठे गेला रे भाई? अरे यार शिट.
उद्याचं आमचं भाई ठिकाण भाई भारूडचं.
सारी पटाला आता सुरुवात होत आहे.
उद्या भाई आमच्या इथं भारूड आहे उद्या भाई, उद्या. डान्स करता, डान्स करता रे. <laughs> भाई मित्रांनो, मी व्हिडिओ संपवायचे विसरलोच भाई. ते तिकडं सगळं लक्ष तिकडं होतं माझ्यावाला आज. भारूड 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 पाऊस. आता बघूया भाई, काय नाही, उद्या प्रॅक्टिस थोडीच करतो आपल्या घरीच. परफॉर्म संध्याकाळी परफॉर्म करायचा भाई. जय महाराष्ट्र.